आता मी आता मी बोलत होतो, जस्ट बातमी थांबवली, या मुलीकडे पाहतोय, मग अशी तिचं भरून आलं होतं डोळे आणि आता ती रडायला लागली. म्हणजे बघा किती बहिणीवरती माया आहे तिची.
गप गप. अरे.
ए, काय नाव हिचं?
जीविका.
जी जीविका इकडे बघते ती.
जीविका.
का रडते तू? का रडू आलं तुला सांग ना, बोल. हम्म? काय घाबरू नकोस, रोड का तुझ्या बहिणीला त्रास दिला म्हणून?
सांग ना बाळा.
तिथं आम्ही जेव्हा आमच्या आम्ही आईबाबांना कंप्लेंट टाकतो ना की ते लोक तसं करतात, तर मग जेव्हा आमचे पेरेंट्स त्यांना बोलून जातात ना,
हा इथं बघ, हा इथे इकडे इकडे बघ अशी. हा बोल बोल.
तेव्हा ना ते ते लोक मग नंतर ना आम्हालाच वरडतात, मग आम्हालाच गाल वळ- वडून मारतात.
तक्रार केल्या उलटा अजून त्रास होतो, मग सहन करणार का आता?
हा, करावंच लागतो.
का किती ती दहशत करून ठेवलेली आहे त्या शाळेमध्ये. तक्रार जर पॅरेंटला केली तर या मुलांना टॉर्चर केलं जातंय. त्या मुलीला इतकं रडू येतंय, ती चेहरा दाखवत नाही, अक्सा उक्षी रडते. या जुन्नर तालुक्यात चाललंय काय? लहान लहान मुलींचं इतकं जर अं, हे होत असेल, यांना हॅरेसमेंट होत असेल तर या शाळेवर कारवाई करण्याची गरज आहे.